Nashik मध्ये महत्त्वाची बातमी, Nashik च्या सावरकर नगरच्या भरवस्तीत बिबट्या घुसल्यानं खळबळ उडाली आहे. वनविभागाचे कर्मचारी घटनास्थळी दाखल झालेत. माजी आमदारांच्या घरात हा बिबट्या घुसलाय आणि यामुळे Nashik परिसरामध्ये घबराटीचं वातावरण आहे. सध्या आपण ही एक्सक्लुझिव्ह दृश्य पाहतोय Nashik मधली, ज्या घरात बिबट्या घुसलाय त्या घरातली दृश्य आहेत. वन विभागाचे कर्मचारी आपण पाहतोय एका वन विभागाच्या कर्मचाऱ्यावर या बिबट्यानं हल्ला केल्याचं दिसतंय. बिबट्याला पकडण्याचा प्रयत्न वन विभागाचे कर्मचारी करतायत, मात्र बिबट्यानं वन विभागाच्या कर्मचाऱ्यावरती हल्ला केला आणि हा बिबट्या पुन्हा एकदा समोरच्या घरात घुसल्याचं आपल्याला दिसतंय. शर्थीचे प्रयत्न पाहतोय. Nashik च्या सावरकर नगर परिसरात हा माजी आमदार निशिगंधा मोगल यांचा बंगला आहे. या बंगल्यात हा बिबट्या घुसलाय, तर एका वृत्तवाहिनीच्या कॅमेरामॅनवरही या बिबट्यानं हल्ला केल्याचं आपल्याला कळतंय. आपण
बंदूक बंदूक
पाहतोय Nashik च्या सावरकर नगर परिसरात या भरवस्तीमध्ये माजी आमदार निशिगंधा मोगल यांचा बंगला आहे आणि या घरामध्ये हा बिबट्या शिरला होता. या बिबट्यानं एका वृत्तवाहिनीच्या कॅमेरामॅनवर सुद्धा हल्ला चढवला आहे. त्याचबरोबर एका वनविभागाच्या कर्मचाऱ्यावरही त्याने हल्ला केला, मात्र सुदैवानं यात वनविभागाच्या कर्मचाऱ्याला इजा झाली नाही. इतरांनी त्या बिबट्याला पिटाळून लावलं, मात्र हा बिबट्या पुन्हा एका दुसऱ्या घरात शिरल्यामुळे आता पुन्हा एकदा या बिबट्याची दहशत या भागात कायम आहे. वनविभागाचे कर्मचारी त्याला पकडण्याचा प्रयत्न करतायत. ही एक्सक्लुझिव्ह दृश्य आपण Zee 24 तासवरती पाहतोय. वनविभागाच्या कर्मचाऱ्यांनी शर्थीचे प्रयत्न करून या बिबट्याला पकडण्याचा प्रयत्न केला, मात्र बिबट्यानं एका वनविभागाच्या कर्मचाऱ्यावर तसंच एका वृत्तवाहिनीच्या कॅमेरामॅनवरती हल्ला करत तिथून पळ काढला. या बिबट्याच्या हल्ल्यामध्ये सुदैवानं वनविभागाच्या कर्मचाऱ्यांना कोणतीही इजा झालेली नाहीये.
ही एक्सक्लुझिव्ह दृश्य आपण Zee 24 तास वरती पाहताय. अधिक माहिती घेऊयात, आमचे प्रतिनिधी किरण ताजणे सध्या आपल्या संपर्कात आहेत. किरण, बिबट्याला पकडण्याचे शर्थीचे प्रयत्न सुरू आहेत, मात्र बिबट्याने एका वृत्तवाहिनीच्या कॅमेरामॅनवर सुद्धा हल्ला केल्याचं कळतंय का? अधिक माहिती आहे?
भूषण, खरं आहे, आता ताजी घटना अशी काही एक तिसरा पत्रकार देखील याच्यामध्ये जखमी झालेला आहे. शिवसेना नगरसेवक आणि त्याचबरोबर एक कॅमेरा हे देखील झालेला आहे. वन विभागाचे अधिकारी बिबट्या पकडण्यासाठी प्रयत्न करतायत. नेहमीच गजबजलेला परिसर असतो हा, असतो. सर्व जो काही परिसर आहे तो परिसर रस्त्यांचा परिसर आहे. तिथं बिबट्याचा वावर मोठ्या प्रमाणात पाहायला मिळतो. नागरिकांमध्ये दहशतीचं वातावरण सुरू आहे आणि बिबट्या पकडण्यासाठी मात्र नाही आहे. भूषण,
नक्कीच किरण, आपण पाहतोय या बिबट्याला पकडण्यासाठी शर्थीचे प्रयत्न होत आहेत, मात्र हा बिबट्या काही हाती लागत नाहीये आणि त्याचबरोबर तो तिथे असलेल्या लोकांवरती हल्ला करतोय, तिथून त्याचा पळण्याचा प्रयत्न आहे, मात्र वनविभाग त्याला जेरबंद करण्यासाठी प्रयत्न करत आहे. एकूणच Nashik मध्ये या बिबट्यानी आता भर वस्तीत घुसल्यामुळे बिबट्या एक दहशतीचं वातावरण निर्माण झालंय. या बिबट्यानं आतापर्यंत 2 वृत्तवाहिनीच्या पत्रकारांवरती हल्ला केलाय, त्याचबरोबर एका वनकर्मचाऱ्यावरही हल्ला केल्याचं आपल्याला कळतंय. त्यामुळे या भागात बिबट्याची दहशत अजूनही कायम आहे. वनविभागाचे कर्मचारी घटनास्थळी दाखल झाले, त्याला पकडण्याचा प्रयत्न करतायत, मात्र हा बिबट्या वनकर्मचाऱ्यांच्या हाती लागत नाहीये. भर वस्तीत ही सगळी घटना घडतीये, त्याचबरोबर बघ्यांची गर्दी सुद्धा आहे, त्यामुळे या सगळ्या परिस्थितीवर नियंत्रण मिळवण्याचा प्रयत्न सध्या वनविभागाकडून केला जातोय. आपण पाहतोय मोठी आपण पाहतोय या दृश्यांमध्ये आपल्याला दिसतंय बिबट्यानं एका पत्रकारावर आणि एका वनविभागाच्या कर्मचाऱ्यावर हल्ला केला. आपण या संदर्भात अधिक माहिती घेणार आहोत. आमचे प्रतिनिधी योगेश खरे सध्या आपल्या संपर्कात आहेत. योगेश, सध्या काय अधिक माहिती आहे? बिबट्यानं वृत्तवाहिनीच्या कॅमेऱ्यांवरती हल्ला केल्याचं कळतंय.
पाम स्प्रिंग परिसरातील एका आता बिल्डिंगमध्ये हा बिबट्या घुसलेला आहे आणि त्या ठिकाणी दोन जणांवर त्याने हल्ला केलेला आहे. यामध्ये एक वृत्तवाहिनीचा पत्रकार आहे आणि त्याचबरोबर एक तिथला बघणारी माणूस आहे. एकूणच या लोकांची गर्दी या ठिकाणी मोठ्या प्रमाणात त्याला बघण्यासाठी झाली आहे आणि त्यामुळे तो बिथरलेला आहे. पोलीस वन विभाग पूर्ण प्रयत्न या ठिकाणी करणार आहेत. अग्निशामक दलाच्या गाड्या सुद्धा या ठिकाणी आलेल्या आहेत, मात्र तरीही त्याला पकडणं अवघड होतंय. तो त्याच्या चपळाईमुळे इकडून तिकडे उड्या मारत असल्यामुळे पोलिसांचीही धावपळ होते, वन विभागाची धावपळ होते. मात्र त्यामध्ये लोकांच्या अंगावर उडी मारून तो त्यांना जखमी करतोय. यातले दोन जण आता अत्यवस्थ, दोन जणांना जखमी केलेला आहे. त्यांना उपचारासाठी सिव्हिल जिल्हा रुग्णालयामध्ये दाखल करण्यात आले.
नक्कीच योगेश, या सगळ्या परिस्थितीवर नियंत्रण मिळवण्याचे प्रयत्न वन विभागाचे सुरू आहेत, मात्र तिथे उपस्थित असलेल्या नागरिकांमुळे कुठेतरी परिस्थितीवर नियंत्रण मिळवण्यात आणि त्याला जेरबंद करण्यात अडचणी येत आहेत.
हो नक्कीच, कारण की लोकांना त्याला बघण्यासाठी इथे गर्दी केलेली आहे. खरं म्हणजे 3 मजल्याची ही इमारत आहे, मात्र या इमारतीच्या आजूबाजूचा पूर्ण परिसर जो आहे तो या ठिकाणी सगळ्या गर्दीनं हे केलेला आहे. त्याचबरोबर दुचाकी घेऊन, चारचाकी घेऊन अनेक लोक प्रेक्षणीय स्थळ बघण्यासाठी आलेत. अशा पद्धतीने या ठिकाणी गर्दी झालेली आहे. त्यामुळे सर्वच बाबतीमध्ये पोलिसांनाही, अग्निशामक दलालाही आणि वन विभागालाही सगळ्यांनाच अडचणी या ठिकाणी येत आहेत.
नक्कीच योगेश, धन्यवाद या सविस्तर माहितीसाठी. तुर्तास आपण पाहतोय Nashik मधला हा सगळा थरार Zee 24 तासच्या कॅमेऱ्यात कैद झालाय. बिबट्याला पकडण्यासाठी शर्थीचे प्रयत्न सुरू आहेत, मात्र बिबट्या तिथे उपस्थित असलेल्या किंवा वनविभागाच्या कर्मचाऱ्यांवर हल्ला करून तिथून पळून जातोय. त्याला जेरबंद करण्यात सध्या तरी अपयश आलंय.